स्वराज्याच्या इतिहासामध्ये छत्रपती संभाजी राजेंनाही कोणी कधी पकडू शकलं नसतं. अरे, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एक ही शंभू राजा था. तशा छत्रपती संभाजी महाराजांनाही कोणी पकडू शकलं नसतं, पण फितुरी झाली तशीच फितुरी राजे उमाजी नाईकांच्या बद्दलही झाली आणि राजे उमाजी नाईकांना त्या ठिकाणी पकडण्यात आलं आणि इंग्रजांनी निर्णय घेतला, या रामोशी समाजाला, बेरड समाजाला, बेडर समाजाला आणि या भटक्या विमुक्तांना या ठिकाणी शांत करायचं असेल तर राजे उमाजी नाईकांना जाहीर फाशी दिली पाहिजे. त्यातनं यांचा उत्साह कमी होईल, यांचं तेज कमी होईल, त्या ठिकाणी कुठेतरी हे घाबरतील आणि म्हणून भर रस्त्यावर राजे उमाजी नाईकांना फाशी देण्यात आली. पण त्या फाशीने आमचा बेरड समाज, बेडर समाज, रामोशी समाज थांबला नाही. त्यानंतरही ही लढाई अशीच त्यांनी सुरू ठेवली.